देशात प्रथमच एआयच्या टेक्नॉलॉजी माध्यमातून कुत्रे आणि मांजरांचे सर्वेक्षण, पनवेल महापालिकेचा पुढाकार. पनवेल महापालिकेने देशातील पहिली महापालिका म्हणून कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाच्या सहाय्याने भटके श्वान आणि मांजरांचे सर्वेक्षण पूर्ण केले आहे. या सर्वेक्षणामुळे रेबीजमुक्त शहर बनण्यास मदत होणार असून चाळीस टक्के भटक्या श्वानांचे निर्बीजीकरण झाल्याचे निष्पन्न झाले आहे. या सर्वेक्षणाच्या अहवालानंतर महापालिकेने श्वान आणि मांजरांच्या लसीकरण तसेच निर्बीजीकरणासाठी पुढचे पाऊल उचलले आहे. एप्रिलपासून पालिका क्षेत्रात दोन फिरते दवाखाने सुरू करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती महापालिकेचे आरोग्य विभाग उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते यांनी दिली.
पनवेल महानगरपालिकेने भटके कुत्रे आणि भटक्या मांजरी यांचे एक सर्वेक्षण नुकतंच पूर्ण केलं आहे. मुळामध्ये हे भटके जनावरांबाबतीमध्ये प्राणीप्रेमी संघटना, प्राणीप्रेमी नागरिक आणि इतर नागरिक यांचा थोडासा याच्यामध्ये मतमतांतर असल्याने मुळामध्ये ह्या प्राण्यांचं एक सूक्ष्म नियोजन करणे आणि केंद्र सरकारचा रेबीजमुक्त भारत या अभियानांत अभियानाअंतर्गत रेबीजमुक्त पनवेल करणे ह्या खरं सर्वेक्षणाचा प्रमुख उद्देश होता. या यामध्ये आपण शहराचे एकशे पंच्याण्णव विविध भाग करून त्याच्यामध्ये प्रभागनिहाय आपण तीन दिवस सर्वेक्षण करून ए आयच्या माध्यमाने सायंटिफिक सर्वेक्षण पूर्ण केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण भटक्या कुत्र्यांची संख्या निश्चित केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आता आपल्याला ह्या एकशे पंच्याण्णव भागामध्ये कुठल्या भागामध्ये किती भटके कुत्रे आहेत याचं एक आपल्याला आकडेवारी कायमस्वरूपी उपलब्ध होणार आहे. आणि त्या अनुषंगाने जेव्हा पुढील सर्वेक्षण पाच वर्षांनी करण्यात येईल त्यावेळेस आपल्याला आत्ताचं सर्वेक्षणामध्ये आढळलेली संख्या, पाच वर्षानंतरची आढळलेली संख्या याचा एकत्रित डेटा उपलब्ध होईल. आणि आत्ता आपण जे निर्बीजीकरण मोठ्या प्रमाणात करत आहोत.
पनवेल महापालिकेने एआयच्या माध्यमातून देशात प्रथमच भटके श्वान आणि मांजरांचे सर्वेक्षण पूर्ण केले जाणार असून भविष्यात रेबीजमुक्त शहरासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरणार आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.